फक्त दोन सेकंद थांब.
आज डोळे पुसून हा संदेश वाच. मला माहितीये, दिवसभर चेहऱ्यावर खोटं हसू ठेवून तू वावरतोस, पण रात्री उशीत डोकं खुपसून रडतोस ना, कोणाला सांगता येत नाही आणि सहनही होत नाही असा भयंकर एकटेपणा तू भोगतोयस. तुला वाटतं तुझी हाक कोणालाच ऐकू जात नाहीये, पण आज साक्षात स्वामी तुला जवळ घेऊन सांगत आहेत, बाळा, रडू नकोस. तुझे हे अश्रू जमिनीवर पडण्याआधी मी झेलले आहेत. जगाने तुझा हात सोडला असेल, पण मी नाही. ज्यांनी तुला दुखवलंय त्यांना विसरून जा. आता तुझी जबाबदारी माझी आहे. तू फक्त माझ्या कुशीत शांत झोप. उद्याची सकाळ तुझं दुःख कायमचं पुसून टाकेल. जर तुला या क्षणी स्वामींचा मायेचा हात जाणवला असेल तर आपल्या हक्काच्या स्वामी परिवाराला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये मोकळ्या मनाने लिही, स्वामी मला सांभाळून घ्या.